जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे अमरावतीतील सर्वात सुंदर ठिकाण, ते म्हणजे भीमटेकडी येथे. तर चला बघूया अमरावतीतील बेस्ट लोकेशन भीमटेकडी.
तर सर्वप्रथम आलो आहे मित्रांनो आपण मेन रोडावर. सोबत आहे आमच्याकडे हेवी ड्रायव्हर सम्यक वानखडे. समोर जाताना वातावरण इतकं छान असल्यामुळे आम्हाला अनेक चांगले चांगले लोकेशन बघायला मिळाले. त्यामुळे आम्ही वातावरणाचा पुरेपूर फायदा घेत समोर निघून गेलो. लगेच एक मिनिटामध्ये आम्ही रिंग रोड इथे पोहोचलो आणि एम एच सत्तावीस म्हणजे अमरावती इथे आमचा प्रवेश झाला. तर जाताना पहिला स्टॉप लागला आम्हाला कटोरा नाका. रस्त्यामध्ये माझं कॉलेज लागलं व्ही एम व्ही शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती. लगेच थोडं समोर गेल्यावर आपण पोहोचलो शेगाव नाक्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आम्ही चपराशीपुरा येथे बाबांच्या दर्शनासाठी फूल आणि हार घ्यायला आलो आणि भीम टेकडीकडे रवाना झालोय. लगेच आपण विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिद्वारपासून राहुल नगर इथून प्रवेश करत आहे. लगेच यशोदा नगरातील मेन चौकातून पहिलं लेफ्ट घ्यायचं आहे. थोडे समोर आल्यावर तुम्हाला दोन रस्ते दिसतील, तर तुम्हाला राईट साईडने वर जायचं आहे. तर आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो फायनली त्या ठिकाणावर पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही भीमटेकडी.
फायनली पोचलो आपण भीमटेकडीवर. तर बघू शकता तुम्ही, बाहेरूनच एवढं अत्यंत सुंदर दिसत आहे, तर आतमध्ये किती असेल. तर सर्वात आधी आपण बाबांचं दर्शन घेऊया आणि नंतर पूर्ण भीमटेकडी बघूया. चला.
जरी संकटाची काळ रात होती, जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
आता आपण जाऊया वरच्या साईडने, जिथे सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या दर्शनाला. किती सुंदर दृश्य दिसत आहे हे तुम्ही बघू शकता. अमरावतीमध्ये आले की इथे अवश्य भेट द्या.
पानाति पाता वीरमणि, पानाति पाता वीरमणि, सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा।
बुद्धांची ही मूर्ती बघा किती सुंदर वाटते. दुसऱ्या मजल्यावर आले की आणखी एक सुंदर मूर्ती दिसते.
महिमा तुझा अपार, युगंधरा क्रांती वीरा, वंदन तुला त्रिवार. विश्वशांतीचा मार्ग जो बुद्धाने दिधला, त्या बुद्धाचा धम्म जगिया वंदनीय ठरला.
आता बघूया आपण बाहेरचं लोकेशन.
समविनी.
नितसायुधन्तं गिरिमेखलं उदित घोर ससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलीच असेल की किती छान असं दृश्य अमरावतीमध्ये आहे भीमटेकडी. तर तुम्ही इथे भेट द्यायलाच पाहिजे. अं, मी Prashik Wankhade, माझ्याकडून सर्वांना मानाचा जय भीम.
हे दृश्य बघून मन प्रसन्न झालं आणि आम्ही घराकडे परत निघालो.
भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या.
सर्वांनी कमेंटमध्ये नक्की जय भीम करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम.